जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 31 मे 2025 रोजी टोमॅटोचे बाजारभाव काही प्रमाणामध्ये कमी झालेले आहेत. जुन्नर तालुक्यामध्ये गेल्या 15 दिवसापासून पडत असलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. 26 मे 2025 रोजी टोमॅटोच्या कुठल्या जातीला बाजारभाव काय मिळतोय ऐकूयात. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज 31 मे 2026 टोमॅटो काय भाव विक्री झाली?
झाली 250 रुपये.
250 रुपये.
हां.
किती क्रेट होते?
28.
28.
हां.
बाजारभाव डाऊन झाले.
डाऊन झाले.
काय कशामुळे?
पावसामुळे माल चांगले नाही.
टोमॅटोवर काय कुठल्या रोगांचा प्रादुर्भाव वाढला?
काळा डाग आहे, करपा आहे, डावणी आहे.
करपा, डावणी.
हा, काळा डाग.
मग काय उपाययोजना?
आता काय उपाय आहे? त्याचे औषधच नाही तर काय उपाय योजना?
औषधच नाही.
नाही नाही.
कुठलं गाव?
मार्केटमध्ये बोलावलं व्यापाऱ्यांनी, त्याचं सांगा ना.
कुठलं गाव?
रोकडी.
रोकडी. किती लागवड आहे?
3 एकर आहे.
3 एकर. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
वडगाव कांदळी.
आज टोमॅटो किती आणलेली?
टोमॅटो 200 कॅरेट होते.
200 क्रेट. आज 31 मे 2025 काय बाजारभाव मिळाला?
बाजारभाव विरानला आहे तर सुपर विराम 500, 525.
म्हणजे कमीत कमी किती आणि जास्तीत जास्त किती?
विरानलाच फक्त तेवढं बाजार आहे, बाकी अथर्व, सुपर अथर्व असेल तर मग विरान संपलेत, पण माझ्याकडे आहे.
आता विरान संपलेच जवळजवळ, विरान नाही. म्हणजे तुमचा भाग कधी चालू झाला?
बाग आता महिना झाला चालू आहे तिथे.
किती क्रेट निघाले?
कॅरेट आता टोटल नाही मारले अजून.
साऊला बाजारभाव काय?
सव्वा आपल्याकडे नाहीच आहे, त्याच्यामुळे काय आयडिया नाही.
आता मार्केटमध्ये 62, 42.
नाही, आयडिया नाही. 62, 42 काय ते माल बघून आहे, 300 400 पण जाते.
आता बाजार दररोज कमी जास्त होतो. बाजार वाढले का शेतकरी खुश होतो, बाजार पडले की व्यापाऱ्याच्या नावाने आपण बोटं मोडतो. काय अपेक्षा काय? व्यापाऱ्याचं चुकतंय का शासनाचं धोरण चुकतंय?
नाही, व्यापाऱ्याचंही नाही चुकत आणि शेतकऱ्याचंही चुकत नाही, पण आता निसर्गाने माल खराब झाले, आता त्याला विलास कोणाचा आहे? व्यापाऱ्याचाही नाही, शेतकऱ्याचाही नाही. पण जे माल शेतकरी आणतोय त्याच्यात पण डॅमेज निघतोय, त्यांचे पण पुढे पैसे बनती नाही ना व्यापाऱ्यांचे.
नारायणगावच्या मार्केटबद्दल काय सूचना?
नाही, मार्केटचं एक नंबर काम आहे, मार्केटचा काही प्रॉब्लेम नाही इथं, कामकाज चांगलं आहे.
कामकाज चांगलं, व्यापाऱ्यांबद्दल त्यांच्याकडून काय अपेक्षा?
नाही, व्यापाऱ्यांकडून काय, आता व्यापारी त्यांचं काम ते करतात, त्यांनाही 2 रुपये भेटावं या आशेने, त्यांना 2 रुपये माल कसा कमी भेटेल या अपेक्षेने ते मागत असतात.
बाहेरचा माल नाही आणला पाहिजे ते सांगा ना तुम्ही. बाहेरचा माल बंगळूरचा माल किती आलेला आहे,
आता आम्ही शेतकऱ्यांच्या व्यथा, सध्याचे
हे
त्याच्यामुळे आपल्या मालाच डाऊन मार्केट कमी झाले.
बाजारभाव याची रोजची बातमी करत असतो. या संदर्भात काय सूचना आमच्याबद्दल?
नाही, आता तुम्ही तुमचं काम करताय, पण काय होतंय, जर हे उच्चांक झाला तर तो सर्व ठिकाणी माहीत होतो आणि मग बाहेरचा माल ह्या मार्केटला येतो. त्याच्यामुळे मग इथं स्थानिक शेतकऱ्यांच्या मालाची किंमत होत नाही, म्हणजे बाजार रिवर्स होतात पुन्हा.
म्हणजे बाजार वाढले का त्याची बातमी नाही झाली पाहिजे, कमी झाली का मग त्याची बातमी झाली पाहिजे.
नाही झाली पाहिजे. नाही नाही, कमी होऊ द्या, त्याचा हे नाही विषय, पण कसं आहे, शेतकऱ्यांचे 2 रुपये आपले इथले झाले पाहिजे असं आम्हाला म्हणायचं. बाहेरचा माल येतो, मग शेतकऱ्यांचे इथले ज्याचे 2 रुपये होणार आहे त्याचा 200ने कापणार आहे, त्याचा 100नीच कापतोय माल.
म्हणजे बाहेरचा माल शक्यतो त्यांनी त्यांच्या त्यांच्या भागात विक्री करावा असं शेतकरी म्हणून तुम्हाला वाटतं.
त्यांच्या त्यांच्या भागात त्यांच्या मार्केट आम्हाला असं वाटतं.
भाऊ नमस्कार. आज 31 मे आहे.
हम्म.
आता सकाळचे वाजलेत 9:30, 9:15, 9:20 झाले. काय बाजारभाव?
आहे 200, 250, 300 रुपये.
200, 250. कुठल्या जातीचे टोमॅटो आहेत?
अथर्व.
अथर्व. किती टोमॅटो आहेत?
आहेत 10 एकर आहे.
आज बाजार थोडे कमी झाले का?
कमी झाले.
कशामुळे?
पावसामुळे माल खराब.
अशा पावसामुळे. पावसाचा प्रादुर्भाव काय काय झाला?
खराब माल झाले. 2 नंबर माल यायला लागले, त्याच्यामुळे जात नाही बाहेर माल.
असं खराब माल. मार्केट कमिटी संदर्भात काय सूचना?
काय मार्केट कमिटी काय करणार आहे याला?
नाही, ऑल ओव्हर बाबा इथे काय व्यवस्था, अजून काय करायला पाहिजे, शेतकऱ्यांसाठी काही सूचना आहेत का?
नाही ना. नाही नाही, लोडिंगवाले आणले बाई आता.
अच्छा, बाहेरचे जे व्यापाऱ्यांची संख्या वाढवली पाहिजे.
व्यापारी आले, व्यापाऱ्यांची संख्या वाढ.
नमस्कार. हो, आज काय पोझिशन?
पोझिशन अवघडच आहे साहेब.
कशामुळे?
काय आता जर लोडिंगच राहिलं नाही इथं नारायणगाव मार्केटला.
अच्छा, लोडिंग नाही राहिलं.
हा, कारण नाही नाही, व्यापाऱ्यांची पुढं जर माल विकले जाते नाही, त्याच्यामुळं मग अवघडच आहे थोडं.
मग काय करायला पाहिजे? आजचं कमीत कमी काय आणि जास्तीत जास्त बाजारभाव काय?
काय आता 100 रुपयापासून तर काय काही तर मागती नाही जुने माल. हे जे खराब माल आहे, हे जे माल आहे, हे असे माल क्रॅच पडल्यामुळे पावसामुळे खराब झालेत ना.
अच्छा,
याला यांना आता याचा पहिला थोडा आहे टोमॅटो.
पण त्याला पुढे गिऱ्हाईक मिळालं पाहिजे ना.
हा, असे ना.
मग आज कमीत कमी किती आणि जास्तीत जास्त किती?
काय 50 रुपयापासून तर 400 पर्यंत जातात, 400, 450 असं.
आता विरांग जवळजवळ संपलेलीच आहे, किरकोळ आहे.
नाही, विरान संपलं. विरांचं आता नावच घ्यायचं नाही आता.
अथर्व
हा, आता आहे पण ते त्याचं पोझिशन हे असं झालं ना, हे बाई असं झालं, खराब झालं.
65 42, 62 42 येऊन राहील.
येऊ राहिले मार्केटला आता. पण त्याची साईज नाही भरली, टेम्परेचरमुळं साईज नाही बनली.
मग अथर्वला जरा बाजार बरा आहे.
बरं आहे.
नमस्कार हो. भाऊ, काय भाव मागतात आज?
मागतीच नाही.
अच्छा, मागतीच नाही. कुठून आले?
बेल्ल्यावरून.
बेल्यावरून. किती टोमॅटो आहेत?
टोमॅटो 2 एकर आहे.
2 एकर आहे. आज किती आणलीत?
आज आणली होती 40.
कुठल्या जातीचे?
अथर्व.
अथर्व आहे. बरं, सकाळी किती वाजता आले?
सकाळी 6 वाजता आलो.
कितवा तोडा आहे?
थोडा चौथा पाचवा आहे.
एकरी किती उत्पादन निघालं पाहिजे?
विक्री भरपूर निघलं पाहिजे, पण जातच फसली पावसाने खेळ केला.
पावसाचा काय फटका बसला दादा?
हो, भरपूर मोठा.
काय काय टोमॅटोला प्रादुर्भाव झालाय?
काय बुरशी, काळा चट्टा आलाय, तिरंगा झालाय, बरं झाले.
इकडं व्यापारी खेळ करतात हो.
काय व्यापारी काय?
एक घेते एक घेते नाही, परत गाडी मागे येते.
अच्छा, एक माल घेतात एक घेत नाही. बरं बरं.
गाडी न्यायची, एक एक भाव करून न्यायची, परत रिटर्न एक भाव करून यायची.
दोघी बाजला घेते नाही चांगलं.
अच्छा, म्हणजे तिकडे इथं भाव ठरवतात एक, तिकडे गेल्यावर पण तिकडे गेल्यावर माल जर खराब निघाला तर शेवटी आपण थोडी काळजी घेतली पाहिजे.
इथं तिकडे गेल्यावर
घेतलेच पाहिजे.
नमस्कार, कुठून आले?
काय सांगायचं, राजुरीवरून आले.
किती टोमॅटो आहेत?
50 रुपयाने मागतात.
50 रुपयाने मागतोय.
हा काय, आता पहिला तोडा आहे, गाडी भाडं सुटत नाही.
कितवा तोडा आहे? पहिलाच तोडा आहे.
पहिला तोडा आहे, काय पहिला तोडा पावसाने झालं वाटोळं. 50 रुपयाने मागितलं.
लागवड किती आहे?
लागवड 1 एकर.
1 एकर. सकाळी किती वाजता आले?
सकाळी 6 वाजता आलो.
6 वाजता आले. बरं, नमस्कार हो.
नमस्कार वाणी साहेब.
भाऊ, काय भाव विक्री आज?
आज आहे 100 रुपयापासून 400 रुपयापर्यंत.
100 ते 400 पासून. कुठल्या जातीची?
साहो.
साऊ. अथर्व?
हा सर्व 100 150. आता तर कोण विचारत पण नाही.
100 150. कुठून आले तुम्ही?
तांदळे.
कांदळी. टोमॅटो लागवड किती आहे?
1 एकर आहे.
आज किती क्रेट माल होता?
आज 100 कॅरेट होता.
किती विकला?
विकला 60 जाळी.
ते काय भाव गेला?
तो दिला 250 रुपये.
मग आता हा जो शिल्लक आहे, अच्छा, विचारत पण नाही कोणी.
त्याला विचारत पण नाही कोणी.
व्यापारी इकडे येत नाही का?
नाही नाही, येतच नाही.
काहीच खपत नाही, काहीच खपत नाही.
बाबा नमस्कार. खपतच नाही.
मग काय, गारगाव.
कुठलं गाव? घारगावर. काय भाव मागतात?
50 रुपये, 40 रुपये.
50 रुपये, 40 रुपये. किती क्रेट आहेत?
50.
50 आहेत. सकाळी किती वाजता आले?
6 वाजता.
लागवड किती? क्षेत्र किती? क्षेत्र कुठल्या जातीचे टोमॅटो होती? अथर्व आणि विरांग. विरांग पण मागत नाहीत का? डिस्कलर झालाय.
12 नाही.
दादा नमस्कार, कुठलं गाव?
बल्लावाडी.
बल्लाळवाडी. किती टोमॅटो आणलेत?
टोमॅटो आणली 12 कॅरेट.
12 कॅरेट.
12 25.
काय भाव मागतायत?
भाव काय 250.
क्षेत्र किती?
क्षेत्र एकरभर.
कितवा तोडा आहे?
तिसरा तोडा आहे.
तिसरा तोडा आहे. टोमॅटोची शेती परवडते?
तशी नाही परवडत.
काय सूचना काय?
काळ्या डागाने पूर्ण भांडवल अंगावर.
पावसाचा फटका बसला.
पूर्ण फटका बसला.
काय मार्केट कमिटीबद्दल काय सूचना?
मार्केट वाढावा एवढीच अपेक्षा आहे.
बाजार वाढले पाहिजे.
हा, लोकांच्या शेतकऱ्यांचे भांडवल भेटले पाहिजे.
बाई, तू इकडे आली आज काय घ्यायला का मार्केट पाहायला?
मार्केटमध्ये माल घ्यायला आले.
अच्छा, माल ताई घ्यायला आला. अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. बाबा नमस्कार, कुठलं गाव?
किती आहे टोमॅटो?
टमाटा आहे 1 एकर.
1 एकर. कितवा तोडा आहे हा?
पहिलाच.
काय भाव मागतायत?
मागतात 200-250 रुपये.
200-250. लागवड किती आहे?
लागवड 8,500 मध्ये.
क्षेत्र किती आहे?
1 एकर.
आता ही कुठल्या जातीची आहेत?
हे 62-42.
62-42. सकाळी किती वाजता आले?
आम्ही काहीतरी 8:15 वाजता इथं आलो, 8:30.
काय सूचना आहेत का मार्केट कमिटीबद्दल, व्यापाऱ्यांबद्दल?
काय नाही, तसं काय नाही, पहिल्यांदा चालू आहे मार्केटला.
अशा आज पहिल्यांदाच आले.
हो.
इथं जेवणाची व्यवस्था आहे बरं का, म्हणजे जेवणाची व्यवस्था आहे, शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे.
हो, पुढं.
तुम्हाला काही सूचना करायच्या असतील इथं ऑफिस पण आहे.
हो हो, नमस्कार.
चला नमस्कार. नमस्कार भाऊ, कुठल्या जातीचे टोमॅटो आहेत?
हे साऊ.
साऊ. काय भाव मागतायत?
मागच्या 200-250 रुपये.
200-250. कुठलं गाव आपलं?
साकूर मांडवा देसावडी.
साकूर मांडवे. किती लागवड आहे?
लागवड आहे जवळ बरी तर 70,000 गाडी आहे आता सध्या.
क्षेत्र किती? क्षेत्र
क्षेत्र 5 एकर आहे.
एकरी खर्च किती येतो?
एकरी खर्च येतो 40,000 रुपये रोपापासून शेवटपर्यंत, बांधणीपर्यंत.
एकरी खर्च किती?
40,000 रुपये.
40,000 फक्त? अहो इकडे लोक म्हणतात 3-3 लाख रुपये खर्च होतो एकरी.
40,000 रुपये बांधणीपर्यंत.
अच्छा अच्छा, बांधणीपर्यंत, सुरू होईपर्यंत.
सुरू होईपर्यंत.
टोमॅटोची शेती परवडते?
बाजार नाही भेटलो काय परवडते याचं काय?
एक क्रेट तोडायला किती खर्च येतो?
एक कॅरेट जवळ 30 रुपये खर्च आहे.
30 रुपये. वाहतुकीला
वाहतुकीला 40 रुपये.
40 रुपये. म्हणजे आज तरी आपण आतभट्ट्यातच आहे.
काही तेव नाही मागतात, मनाने वाटन तेच बाजार लावतात, मना वाटन तेच मागायचं.
नाही, पण आता पुढे पण सेल झाला पाहिजे ना.
सेल पण ते मागते नाही ते पद्धतीने असं बुवा इथे येऊन द्यायचं काय प्रश्न पडतो.
नाही नाही, आता कसं आहे, व्यापाऱ्यांचं मी बाजू घेतो असं नाही, जर पुढे गिराईक नसेल तर ते तरी काय करणार ना. माल पण जरा खराब झालाय.
ते काय हा पावसामुळे डॅमेज झाला आहे मग.
हे पाहता, ही सगळं रंगीबेरंगी झालेली आहेत, डॅमेज माल झाला आहे, त्यामुळे थोडंसं आपण ती पण बाजू पाहिलं.
बरोबर
आणि हा नाशिवंत माल, समजा इथं माल घेतला तो मुंबईला नेताना खराब झाला तर व्यापाऱ्यांना पण रिस्क आहे ना.
बरोबर आहे. ते तर आहे.
चला ठीक आहे, काळजी घ्या.
ठीक आहे.
भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज 30 मे 2025, काय बाजारभाव?
हां, आज बाजारभाव आहे आज 100 रुपयापासून तर 350 रुपयापर्यंत डाऊन झालेत.
बाजारभाव डाऊन झाले कशामुळे?
मालही वाढलाय, बाहेरचा माल आलेला आहे, बंगलोरचा माल इथं बोलावलेला आहे व्यापाऱ्यांनी, कारण इथल्या मार्केट वाढायला लागल्यामुळं तो माल इकडं आल्यामुळं तो माल इथल्या मालापेक्षा चांगला आहे, मग त्यामुळं इथल्या मालाला मागणी कमी झाली, त्यामुळे इथल्या मार्केट डाऊन झालेले आहे.
पावसामुळे टोमॅटोवर काय काय प्रादुर्भाव झाला?
पावसामुळं टोमॅटोवर उक्कल आली, तोंडाला काळं पडते, पाला गेला निघून, फक्त तांबाटं राहिल्यात आणि खरवडी तांबाटं झाल्यात. त्यामुळे पावसामुळे बरीच नुकसान झाली. पण तो जो चांगला माल आहे तो माल चांगला माल मार्केटमध्ये यायला लागला आणि बंगलोरचा माल इथं व्यापाऱ्यांनी बोलावला, त्यामुळं आणखीनच मार्केटचं डाऊन झालेले आहे.
तुमची टोमॅटो किती आहे?
9 एकर आहेत.
9 एकर.
9 एकर.
कुठल्या जातीचे?
अथर्व.
सगळे अथर्व.
Atharva one time.
तर एकरी खर्च किती आला?
2 लाख रुपये.
2 लाख रुपये.
हा, मजुरी बिजुरी सगळे 18 लाख रुपये खर्च आहे.
9 दुने 18 लाख रुपये खर्च. आतापर्यंत किती पैसे झाले?
आतापर्यंत 4.5 लाख रुपये झालेत. निम्म्याला जास्त माल निघून गेलेला आहे.
आता एकरी होणारा खर्च यातनं कव्हर होतो का?
नाही, कवर नाही होत. चालू वर्षी कवर नाही होणार.
एका एकरमध्ये किती क्रेट निघणं अपेक्षित आहे?
आता एका कॅरेटमध्ये, एका एकरमध्ये 1700 कॅरेट निघत होते, पण या वर्षी 700-800च कॅरेट निघणार आहेत.
आता निसर्ग शेतकऱ्याच्या मुळावर उठला.
हा, निसर्ग शेतकऱ्याच्या मुळावर आहे, त्यामुळे शेतकरी हातगाईस आलेला आहे. आणि मार्केटमध्ये मुळात हा बाहेरचा माल बोलवाय नाही पाहिजे व्यापाऱ्यांनी. तर मार्केट कमिटीचं जे आहेत बॉडी, त्यांचं व्यापाऱ्यांवर नियंत्रण नाही, लक्ष नाही.
लक्ष दिलं पाहिजे.
व बाहेरचा माल का बोलविता तुम्ही इथला माल असून? हे पण झालं पाहिजे ना.
तो लोकलचा माल सेल झाला पाहिजे.
संपला पाहिजे. हा सेल झाला पाहिजे लोकलचा माल. लोकलला माल जर नसला तर तुम्ही बोलू शकता बाहेरून माल.
भाऊ, काय तुम्ही गप्प आहे? तुमची काय मागणी?
बोला.
प्रतवारीनुसार त्यांनी बाजार दिला पाहिजे आणि बँगलोरचा वगैरे माल त्यांनी तिकडे इकडे पाठवला नाही पाहिजे आपल्या मार्केटला.
जे लोकल माल सेल झाला पाहिजे.
लोकल माल आपला जो आपला स्थानिक माल आहे हा ते सेल झाला पाहिजे.
लोकल माल सेल.
तुमचे टोमॅटो किती आहे?
आत माहीत नाही, मी गाडीवर.
टोमॅटोच नाही.
हा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.